तुमच्याकडे आधार कार्ड.
2007 साली रिटायर झालो आहे.
हं.
बृहन्मुंबई पोलीस दलात होतो.
काय नेमकं आता तुमची तक्रार आहे?
आता जवळजवळ एक 8 महिन्यापूर्वी निवडणूक आयोगाकडनं पोस्टाद्वारे ही 5 कार्ड आली, 2 मुलांची आणि 2 आमच्या नवरा बायकोंची. त्याच्यात एक एक्स्ट्रा कार्ड आलं, ते कोणाचं आहे का माहीत नाही. त्याच्यामध्ये पण नाव माझ्या बायकोचंच आहे, संपूर्ण नाव, पत्ता तोच आहे.
तुम्ही निवडणुकीमध्ये वोटिंग केलेली का?
मागच्या वेळी केली होती.
मग तुम्हाला काय भीती वाटते का खाली गेले?
नाही, भीती कसली त्याच्यात काय.
नाही, कोणी अजून तुमच्या दुसऱ्या कोणी वोट केलं असं वाटतं का तुम्हाला?
ती हा दुसरं कोणी वोट करा अशी भीती वाटते, कारण काय मागच्या वेळी वोटिंग केली तेव्हा आधार कार्ड होतं माझ्याकडे. आता त्याच्यानंतर आता हे यावर्षीच हे आलं 8 महिन्यापूर्वी.
डिजिटल.
हां, हे कार्ड. त्यामुळे आता कोण करेल याची काय भरोसा नाही कोणाचा.
जय महाराष्ट्र, सर्वांना नमस्कार. मी प्रमोद गोपीनाथ कांबळे, उपशहर प्रमुख, डोंबिवली पश्चिम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आज मी आपणास ह्या माध्यमातून सगळ्या लोकांच्या निदर्शन आणू इच्छितो की डोंबिवली पश्चिम येथील सुभाष रोड, कुंभारखानपाडा, खंडोबा मंदिरच्या समोर श्री साई दर्शन म्हणून बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये 7व्या माळ्यावरती 701 क्रमांक खोली रूममध्ये अशोक मंगेश कुलकर्णी ह्या नावाचे निवृत्त पोलीस अधिकारी राहतात आणि ह्या पोलीस अधिकाऱ्यांच्या कुटुंबियांच्या बाबतीत घडलेली ही घटना आहे. आज आपण पाहत असाल तर अशोक कुलकर्णी जे आहेत त्यांची पत्नी अर्चना कुलकर्णी यांच्या नावाचे दोन I card मतदार ओळखपत्र पोस्टाने त्यांच्या घरी आलेले आहेत. त्या दोन्ही मतदार ओळखपत्रावरती अर्चना अशोक कुलकर्णी, दुसऱ्या ओळखपत्रावरती अर्चना अशोक कुलकर्णी, वय वर्ष 69, तिथे वय वर्ष 69, जेंडरमध्ये स्त्री स्त्री आणि जो पत्ता आहे राहण्याचा पत्ता, तो पत्तासुद्धा दोघांचाही समानच आहे. परंतु दोन्ही ओळखपत्रावरती सौ अर्चना कुलकर्णी यांचा जो ओरिजिनल जो फोटो आहे तो एका ओळखपत्रावरती आहे आणि दुसऱ्या ओळखपत्रावरती कोणत्या तरी बोगस महिलेचा फोटो आहे. याचाच अर्थ असा होतो की ते ओळखपत्र बोगस आहे आणि त्या बोगस ओळखपत्राच्या माध्यमातून निवडणुकीला ते बोगस मतदान केलं जाईल. याला जबाबदार कोण? माझा ह्या निवडणूक आयोगाला एक प्रश्न आहे की हा जो का भोंगळ आणि जो गलिच्छ गलथान तुमचा प्रकार चालू आहे, हा प्रकार थांबणार कधी? मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक प्रतिनिधी, एक पदाधिकारी असल्या कारणाने मी एक सांगू इच्छितो, एक विनंती करतो या आयोगाला की जोपर्यंत निवडणूक याद्यातला घोळ आणि त्याच्यात पारदर्शकता येत नाही, हे जे काही दुबार नावं, दोन दोन ओळखपत्र, हा जो घोळ काही संपुष्टात येत नाही तोपर्यंत कोणत्याच प्रकारच्या निवडणुका यांनी घेऊ नये. या होऊ घातलेल्या निवडणुकांवरती स्थगिती यावी हीच माझी या माध्यमातून विनंती आहे.